तुमचं नाव काय?
चंदू विठ्ठल जगताप.
तुमचा मोबाईल नंबर?
94239 66293.
गाव?
वावी ठुशी, तालुका निफाड, निफाडमध्ये, जिल्हा नाशिक.
निफाड, जिल्हा नाशिक. बरं, आपण कुठल्या बियाणाची लागवड केली होती?
नाही, याच्यापूर्वी अनेक वेळा घरगुती बियाणे वापरतो किंवा त्यांचा खूप आग्रह होता का चंदू पाटील तुम्ही एक वेळेस खात्री करून बॉम्बे सुपरचं हे बियाणे घेऊन जा, आणि हे पहिल्यांदा या बॉम्बे सुपरचा आम्ही इथं यूज केला आहे.
हं.
पण जेव्हा 2 वर्षापूर्वी याचा यूज झाला तर हे कांदा इतका भारी का डबल पत्तीचा माल निघाला आणि कुठे काही डोंगळा नसताना एक सारखा आणि आवरेज भरपूर मिळाला आम्हाला आणि मार्केटमध्ये एक नंबर तो कांदा विकला गेला.
हं. हं.
तेव्हापासून आम्हाला कुठलाच कुठलं बियाणं दिसेना आणि आम्ही हे बॉम्बे सुपरचंच वापरतो.
हं.
आणि बॉम्बे सुपरचे नुसती हीच प्रोडक्ट नाही त्या बियाण्याचं, जेणेकरून धनं असतील, तुमचं मका असेल, तुमचे सोयाबीन भरपूर त्याच्यामध्ये त्यांनी गहू असेल, ते आम्ही बॉम्बे सुपरशिवाय आम्हाला काहीच दिसत नाही.
हं. हं. सोयाबीन. हं.
त्याचं कारण काय का आमचे संपूर्ण कष्ट, बियाणे, मेहनत संपूर्ण जाऊन आमच्यामध्ये एक कुठला तरी किंतु परंतु गोष्ट लपलेली असते, ती म्हणजे बियाणं योग्य ते निघावं आणि आम्हाला त्याचा शोध लागला आहे. आणि आमची जी प्रगती झाली ती ही बॉम्बे सुपरपासूनच झाली.
हं.
आणि आम्ही पण यंदा 10 शेतकऱ्यांना सांगितलं, जोडीदारांना सांगितलं, साधारण मी 2-3 क्विंटल बियाणे माझ्या शब्दावरती लोकांनी नेले.
हं.